आहे की महाविकास आघाडीच्या 15 जागांवरती भांडण सुरू आहे.
किती जणांची यादी तुम्ही पाठवणार आहात? किती जणांची यादी पाठवणार आहात?
हे भांडण मिटलं की आमच्याशी चर्चा करा, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय.
म्हणून 6 तारखेलाच ते मिटिंगला येणार आहे. त्यामुळे 6च्या मिटिंगमध्ये उद्धव ठाकरेजी आहेत, शरद पवारजी आहेत, आमच्याकडून बाळासाहेब थोरातजी आहेत, त्यामध्ये ती चर्चा होईल. त्याच्यामुळे मला आत्ता ती चर्चा या ठिकाणी करावी असं मला वाटत नाही.
किती जणांची यादी फायनल झालेली आहे किंवा होतीये आणि तुम्ही वरती म्हणजे दिल्लीला किती जणांची यादी पाठवणार आहात?
आता पक्षांचे सगळे आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमुखांना बोलवलं आहे. त्याच्यामध्ये ते जे काही उमेदवारांची नावं सांगतील किंवा पक्षाला अधिकार देतील त्या आधारावरच त्या पद्धतीची यादीचं फायनलाइज केलं जाईल.
नाना, काल काँग्रेसकडून एक बातमी, काँग्रेस आणि शिवसेनेची एक बातमी आली, ती म्हणजे की कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी काँग्रेसकडून फायनल झालेली आहे आणि त्याचीच वाटाघाटी करताना सांगलीची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेला देण्याची तयारी आता काँग्रेसकडून दर्शवली.
तसं नाही आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये छत्रपतींनी निवडणूक लढावी ही भूमिका आमच्या तिन्ही पक्षाची होती. छत्रपतींना कुठल्या तिकीटवर लढायचं हे त्यांनी ठरवायचं, छत्रपतींनी ठरवायचं आणि छत्रपतींनी जे ठरवलं ती जागा ही आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय करायचा, अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे. यात अमुक जागा त्याच्या बदली वगैरे या सगळा विषय नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की जे काही 6 तारखेला जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये जवळपास फायनल होईल.
नाना, भाजपची पहिली यादी जाहीर झालेली आहे. महाविकास आघाडीची अजून काही झालेली नाहीये, पण जेव्हा केव्हा होईल त्यावेळेला महाराष्ट्राचा समावेश असणार आहे का? कारण भाजपच्या यादीमध्ये ते जाणीवपूर्वक टाळल्याचं बघायला मिळतं.
मला फार दुःख होतं. एक देशाचे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे ते प्रधानमंत्री होऊ शकतात असं मला 2019मध्येही मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढली होती गडकरी साहेबांच्या विरोधात. तर त्यावेळेस भावी प्रधानमंत्री नितीन गडकरी अशा पद्धतीचं प्रचार त्यांचा केला गेलेला होता. आता नरेंद्र मोदीचं नाव येत आहे, राजनाथ सिंगाचं नाव येत आहे, आमच्या मुंबई तिकडे कमी पडले युपीमधून तर आमच्या मुंबईतून एकाला घेऊन गेले. तर आता गडकरी साहेबासारख्या मोठ्या माणसाचं नाव का नाही येऊ शकलं?